नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला M P S सीचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा जो वेगळा प्रकल्प चालू आहे, एक इनिशिएटिव्ह चालू आहे, तो आपण सध्या कंटिन्यू करतोय. आणि आत्ता जो आपण टॉपिक बघतोय तो म्हणजे भारतीय पेन्शन व्यवस्थेचा आढावा. आता पेन्शन पेन्शन म्हणलं की तुम्हाला माहिती पाहिजे की पेन्शन व्यवस्थेचे प्रकार कोणते आहेत किंवा आपण कोणकोणत्या पद्धतीनं पेन्शनची अंमलबजावणी केलेली आहे, की आधी काय होतं, नंतर काय झालं, की आता कशाची मागणी होतीये, या अनुषंगाने सध्या चर्चा होते. का चर्चा होते की बजेटमध्ये या ठिकाणी देखील याविषयी काहीतरी भाष्य केले. या पार्श्वभूमीवर आपल्याला एकंदरीत पेन्शन व्यवस्था आपल्या देशामध्ये कशी काम करते याची माहिती असणं आवश्यक आहे. त्यातला आता आपण जो बघितलं तर जी आपली जुनी पेन्शन योजना आहे की दोन हजार चार पूर्वी जी पेन्शन योजना कार्यरत होती, त्या योजनेमध्ये काय होत होतं की या अंतर्गत निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या पगारा पगारावरून विशिष्ट पेन्शनची रक्कम ठरवून दिली जायची. शेवटच्या पगारावरून रक्कम ठरवून दिली जायची. म्हणजे ही जी पहिली होती दोन हजार चार पूर्वीची जी पेन्शन योजना होती त्याला आपण म्हणू शकतो की राज्य पुरस्कृत पेन्शन योजना होती. राज्य पुरस्कृत पेन्शन योजना किंवा आपण राज्य संस्था पुरस्कृत पेन्शन पेन्शन योजना म्हणू शकतो. म्हणजे या ठिकाणी जी जबाबदारी आहे ती कुणी घेतली आहे, राज्य संस्थेनं घेतलेली आहे किंवा सत्तेनं घेतलेली आहे किंवा शासनानं घेतलेली आहे. म्हणजे बाजारातली स्थिती काय पण असू दे, त्याचं देणं घेणं काही नाही. तुमचा जो काही शेवटचा पगार आहे त्या शेवटच्या पगारावरून काहीतरी विशिष्ट पेन्शन हे तुम्हाला तेवढं आयुष्यात त्या पुढच्या कार्यकाळामध्ये मिळणार हे निश्चित केलं गेलं होतं. म्हणजेच आपल्याला काय म्हणू शकतो या ठिकाणी की बाजारातील परिस्थितीशी याचा काहीही एक संबंध नव्हता. बाजारातील परिस्थितीशी काहीही एक संबंध नव्हता. मग काही जरी स्थिती असली तरी एक विशिष्ट रक्कम त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला मिळायची. म्हणजे कर्मचाऱ्यावर काय म्हणलं आपण की कर्मचाऱ्याला एक हमी मिळायची, मला निवृत्तीनंतर एवढं एवढं पेन्शन मिळणार आहे. मात्र यामध्ये एक प्रॉब्लेम काय आहे यामध्ये की या योजनेमुळे सरकारवर अतिरिक्त काय येत होता, ताण येत होता. यामुळे सरकारवर अतिरिक्त ताण येत होता आणि यामुळे राजकोषीय शिस्त काय होती, कोलमडत होती. राजकोषीय शिस्त, नवीन शब्द आला राजकोषीय शिस्त. राजकोषीय शिस्त, राजकोषीय शिस्तला काय म्हणणार आपण, फिस्कल. फिस्कल फिस्कल आता फिस्कलला दुसरा शब्द वापरतात वित्तीय. शिस्त म्हणजे काय, आपण जो बोली भाषेत वापरतो तोच शब्द आहे. शिस्त म्हणजे काय, मोठ्या प्रमाणावर खर्च केला जायचा, म्हणजे शिस्त पाळली जात नव्हती. म्हणजेच काय की सरकारची काय वाढायची, फिस्कल डेफिसिट वाढायची, राजकोषीय तूट वाढायची. जेव्हा किंवा आपण त्याला म्हणू वित्तीय तुटीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ व्हायची, वित्तीय तूट. मग अशी परिस्थिती काय आहे की राज्यावर काय पडायचा, शासनावर काय पडायचा, अतिरिक्त भार पडायचा. मग काय करायचं या ठिकाणी, मग भार पडायला लागला म्हणजे काय व्हायला लागलं की राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला आपल्याला काय म्हणावं लागेल की अतिरिक्त कर्ज बाजारामध्ये बाजारातून उचलावं लागायचं. मग यामुळे काय व्हायची, राज्याची आर्थिक स्थिती कोलमडायची. मग असं जेव्हा लक्षात यायला लागलं की बाबा आता काय शक्य नाहीये बाबा, मग त्यानंतर ही जी योजना आहे ही काय केली, बंद झाली.
आणि त्यानंतर आपण कुठली आणली, दोन हजार चार नंतर आपण आणली नवीन पेन्शन योजना, नवीन पेन्शन असणार योजना. त्यामध्ये काय होतं की दोन हजार चार मध्ये ही घोषित केली. आता या योजनेमध्ये काय केलं की जो निवृत्त कर्मचारी आहे त्याचं पेन्शन जे आहे ते पेन्शन कशाशी जोडलं गेलं तर बाजार स्थितीशी जोडलं गेलं. जुन्यामध्ये काय होतं, बाजार स्थितीशी जोडलं होतं का, नव्हतं. यामध्ये बाजार स्थितीशी जोडलं गेलं. म्हणजे यामध्ये काय व्हायला लागलं की बाबा बघा, यामध्ये काय की कर्मचाऱ्याकडून घेणारी ठराविक रक्कम त्याचं त्याची नोकरी चालू असताना आणि सरकारकडून काही जी रक्कम जी भरली जाईल ती भर, भर, भरलेली रक्कम गुंतवली जायची. मग कुठं गुंतवली जायची तर वित्तीय बाजारामध्ये गुंतवली जायची, वित्तीय बाजारामध्ये. आणि तो कर्मचारी जेव्हा निवृत्त होईल, तो कर्मचारी जेव्हा निवृत्त होईल तेव्हा ते पेन्शन जे आहे ते पेन्शन कशावर निर्धारित व्हायचं तर त्यावेळची जी काही बाजार स्थिती आहे, त्यावेळची जी बाजार स्थिती आहे त्यावर त्या व्यक्तीचं, त्या कर्मचाऱ्याचं काय होईल, पेन्शन ठरत गेलं. मग त्यामुळे आता काय आली, रिस्क आली. रिस्क आली का, कारण बाजार स्थिती त्यावेळी काय आहे याची हमी कोण देणार, कशी देणार, त्या निमित्तानं हा प्रश्न हा निर्माण झाला. आणि त्यामुळं कर्मचाऱ्याला विशिष्ट वेतनाची हमी आपल्या निवृत्तीनंतर मिळत नाही, विशिष्ट पेन्शनची हमी मिळत नाही. आणि म्हणून या योजनेवर आता सध्या काय व्हायला लागली, टीका व्हायला लागली. आता जेव्हा बाजार तेजीत आहे, चांगला चालू आहे, त्यावेळी तर काय प्रश्न नाही, मात्र अचानक काय व्हायला, बाजार कोसळला, त्यावेळी त्याच्या कर्मचाऱ्याच्या या पेन्शनवर काय होणार आहे, विपरीत परिणाम होणार आहे. आता ही जी योजना आहे त्याला एक नव उदारमतवादी सुधारणा म्हणून अनेक टीकाकारांनी लक्ष केलं. तर नव उदारमतवादी, नव प्लस उदारमतवादी म्हणजे काय की बाबा या ठिकाणी आपण काय केलं, राज्य संस्थेचा हस्तक्षेप जो आहे तो कमी केला. राज्य संस्थेचा हस्तक्षेप, बरोबर आहे. पहिलं काय होत होतं, राज्य संस्था जुन्या पेन्शन योजनेमध्ये काय करायची, ठराविक रकमेची हमी द्यायची, भले त्यांच्यावर किती का भार पडेना, त्यांना कर्ज का काढावं लागेना. मात्र इथं मात्र काय केलं की राज्य संस्थेनं आपलं अंग काय घेतलंय, काढून घेतलंय आणि सगळं कशावर गेलंय, बाजार स्थितीवर गेलेलं आहे. मात्र ह्याच्यावर आता सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. ही नवीन पेन्शन योजना दोन हजार चार नंतर राबवली गेली आणि आता जी नवीन संकल्पना मांडली जाते ती म्हणजे युनिफाईड पेन्शन योजना, ज्याला आपण म्हणतो की एकात्मिक पेन्शन योजना. आता जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यातली दोष दूर करायचा प्रयत्न आहे. जुनीमध्ये काय होतं, सगळं काय आहे ते राज्य संस्थेवर टाकले, नव्यामध्ये काय होतं, सगळं काय आहे ते बाजार संस्थेवर टाकले. मग यातला काहीतरी आपल्याला संतुलनाची भूमिका घ्यावी लागेल, कारण पहिला परत आपल्याला जुन्या पेन्शन योजनेकडे गेलं तर काय होणार आहे, राज्याची स्थिती अजून बिघडणार आहे, मग ती राजकोषीय तूट वाढायची शक्यता आहे, मग राज्य कर्जबाजारी व्हायची शक्यता आहे आणि म्हणून काहीतरी मध्यम मार्ग आपल्याला काढावा लागेल. म्हणून काय म्हणले तर काही प्रमाणामध्ये राज्य पुरस्कृत मॉडेल आणि काही प्रमाणामध्ये मार्केटशी जोडलेले प्रारूप या दोघांचा समावेश यामध्ये आहे.
म्हणूनच या योजनेला काय म्हणले की बाबा हायब्रिड स्वरूपाची ही योजना आहे. मात्र यामध्ये अट अशी आहे की या एकात्मिक पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याला किमान पंचवीस वर्षाचा कार्यकाळ असणे बंधनकारक आहे. म्हणून देखील याच्यावर टीका होते की तुम्ही अट काय टाकली बाबा, पंचवीस वर्षाची अट टाकली, मग अशी अट ही कशावर तुम्ही ठरवली, याचा बेस काय, याचा आधार काय, म्हणून या तरतुदीवर सध्या टीका होत आहे. बघा आता आपण जर बघितलं आपल्या इथं जुनी पेन्शन व्यवस्था दोन हजार चार पूर्वी, दोन हजार चार नंतर नवीन पेन्शन योजना आणि आता जी चालू आहे ती सध्या जी चर्चा चालू आहे युनिफाईड पेन्शन योजना, त्यामध्ये जुनी प्लस नवी यांचं थोडं थोडं आपण काय घेतलंय, संतुलन करायचा प्रयत्न केलेला आहे. बरं, हे आपलं झालं भारतामध्ये. मग जगामध्ये काय चालू आहे बाबा की स्वीडन या देशामध्ये बाबा किमान पेन्शन दिलं जातं. बघा स्वीडन या देशामध्ये किमान पेन्शन दिलं जातं, एक महत्वपूर्ण गोष्ट आहे. मग त्याचा बाजार स्थितीशी कोणताही संबंध नाही, हा एक आपल्याला प्रारूप मिळतोय. युनायटेड किंगडम मध्ये काय बाबा नॅशनल एम्प्लॉयमेंट सेव्हिंग ट्रस्ट मार्फत पेन्शनची सोय केली जाते. मग भारतामध्ये काय केलं जाऊ शकतं बाबा, भारतामध्ये काय केलं जाऊ शकतं तर भारतामध्ये किमान हमी देण्याची तरतूद केली जाऊ शकते, जेणेकरून बाजाराशी संबंधित असलेले धोके काय होतील, कमी होतील. या देशांचं दोन प्रारूप आपण बघितलं आणि यातल्या काही चांगल्या तरतुदी आपण स्वीकारायला काय हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट की सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच इतर खाजगी अनौपचारिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना देखील अशा प्रकारचा तुम्ही काय करा, लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करा किंवा त्यांना देखील अशा प्रकारची योजना तुम्ही खुली करा, असं देखील आपल्याला काय म्हणू शकतो, निष्कर्षामध्ये आपण म्हणू शकतो. म्हणजे भारतामध्ये या गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, राबवल्या पाहिजेत. इन जनरल आपल्याला आपण जेव्हा तयारी करतो तेव्हा साधारणपणे आपल्याला माहित पाहिजे की पेन्शन व्यवस्थेची भारतातील स्थिती काय आहे, जुनी स्थिती काय आहे, नवीन स्थिती काय आहे आणि युनिफाईड पेमेंट नावानं काहीतरी नवीन गोष्टी चालू आहेत पेन्शन पेमेंट, त्या गोष्टी तुम्हाला माहित पाहिजेत. त्याला आपण म्हणलं बाबा एकात्मिक काय म्हणलं, युनिफाईड पेमेंट योजना म्हणलेली आहे. या अनुषंगाने तुम्हाला ती माहिती पाहिजे. हा जो आपला विषय आहे आपण डिटेल बुलेटिनच्या अंकामध्ये कव्हर केलाय. अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचू शकता आणि ही सिरीज आपली अशीच कंटिन्यू राहील. धन्यवाद.